आम्ही जे आंदोलन केलं त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिला. त्यामुळे साधारणतः मी स्वतः आणि 15 आमदार, आमचे नेते उपाध्यक्ष झिरवाळ साहेब त्यांच्या नेतृत्वात आम्ही त्यांना भेटलो. त्यांनी शब्द दिला होता की ज्यावेळेस एमर्जन्सी मेन्शन करून केस पटलावर घेतली जाईल आणि जो डिसिजन होईल त्या डिसिजनच्या अधीन राहून त्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना जे पात्रता खेरीज त्यांना नोकऱ्या देण्यासाठी संबंधित कारवाई केली जाईल. कोर्टाचा डिसिजन झाल्यानंतर मात्र तारीख पुढे ढकलली गेली आणि ते असंच पेंडिंग राहिले. परंतु त्यांनी जो आम्हाला निर्णय दिला होता की कोर्टाच्या अधीन राहून अंमलबजावणी झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनात आम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितच प्रकृतीच्या कारणामुळे ते आम्हाला भेटू शकलेले नाहीत, परंतु झिरवाळ साहेबांच्या आजच्या आवाहनानुसार आम्ही सर्व पक्षीय आदिवासी समाजाचे सर्व आमदार, खासदार आज एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला निश्चित असं वाटतं की आज माननीय मुख्यमंत्री यांना भेटून याच्याविषयी निश्चित तोडगा काढून ते याची अंमलबजावणी करतील आणि या जवळजवळ 13 दिवसापासून जे इथे शिक्षक बसले आहेत त्यांना न्याय देतील.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.